वक्फ सुधारणा कायद्याचे निमित्त करून पश्चिम बंगालमध्ये हिंदूवर होत असलेल्या नरसंहाराविरोधात ठाण्यामध्ये बजरंग दल व विश्व हिंदू परिषद यांनी हिंदू संघटनांनी निदर्शने केली. यावेळी आंदोलक जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा देत पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली आहे. केंद्र सरकारने वक्फ सुधारणा अधिनियम संसदेत मंजूर केल्यानंतर पश्चिम बंगाल राज्यात हिंदूंवर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार, खुनाच्या घटना वारंवार वाढत आहेत. हिंदूंवर होणाऱ्या नरसंहार आणि अत्याचाराच्या विरोधात सर्वत्र संताप व्यक्त होत असून देशभरात हिंदू संघटनांकडून पश्चिम बंगाल सरकारविरोधात क्रोध व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवरती ठाण्यातही बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती इत्यादी हिंदू संघटनांच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय शासकीय विश्रामगृहाच्या समोर निदर्शने करण्यात आली. आंदोलकांनी घोषणा देत पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनात बजरंग दल ठाणे संयोजक ॲडव्होकेट सर्वेश तिवारी, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री सौरभ पांडे, बजरंग दल संयोजक वेदांत जाधव, दुर्गा वाहिनी प्रांत संयोजिका स्वाती भोसले यांसह शेकडो हिंदू बांधव भगिनी उपस्थित होते.
हे बघा, बंगालमध्ये जी घटना घडते आता हिंदूंचा नरसंहार होतोय ते आता बर्दाश्त करण्यात नाही येणार. कारण काय, आम्ही आज इकडे सर्व कार्यकर्ते आणि समाजची जी प्रतिष्ठित लोक आहेत ते आपण सर्व इथे जमलो आहेत. आमचा इथून जे मेसेज जाणार आहेत राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपतींना की बंगालमध्ये जे आहे ते सर्वप्रथम तुम्ही राष्ट्रपती शासन लागू करा आणि तिकडचे जे हिंदू समाज राहणारे हिंदू समाज आहेत बहुसंख्य, तुम्ही त्यांची पहिले सुरक्षा नियंत्रित करा. कारण का ज्या प्रकारे तिकडे माता बहिणींवर अत्याचार होतोय आणि ज्या प्रकारे हिंदूंचा नरसंहार होतोय, मारून त्यांना खांब्यावर टाकून देतात आणि लोक पलायन करायला सुरुवात केलं तिथून, तर हा हिंदुस्थानात हा विषय घडतोय आणि केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे. त्यामागे आमचा एक उद्देश आहे की बाबा इथून आमचा मेसेज जाणार आहे, आमचं निवेदन पूर्ण देशभरात जाणार आहे की बंगालमध्ये जस लवकरात लवकर राष्ट्रपती शासन लागू करावं. बघा, आता राजकारणाविषयी आपण काही बोलू शकत नाही. आम्ही सर्व धर्मयोद्धा आहोत, बजरंग दलाचे कार्यकर्ते, आम्ही धर्माचा काम करायला रस्त्यावर उतरतो. राजकारणाबद्दल आम्हाला काहीच माहीत नाही. हा, राजकारण आम्ही ठरवतो की बाबा वोट कोणाला द्यायचं, तर हिंदू हितमध्ये वोट झाला पाहिजे याची आपण खात्री घेतो. पण जर हिंदू हित जर हिंदूंचं सुरक्षा न होत नसेल यांच्याकडून तर पुढची जी जबाबदारी असेल ती सरकार घेईल. मोदीजींची छप्पन इंची छाती आहेत म्हणून त्यांनी वक्फ बोर्डचा बिल पास केलं आहे, म्हणून त्यांनी राम मंदिर बांधलं, म्हणून त्यांनी काश्मीरमध्ये तीनशे सत्तर जे आहे ते जे लागू होतं ते हटवलं त्यांनी. त्यांची छप्पन इंची छाती, त्यांच्यावरती आम्हाला काही हे नाही आहे. पण आता जे घडतंय जे विषय ते काही ना काहीतरी त्याच्या मागे उद्देश बंगाल सरकारचा आहे. ते ममता बॅनर्जीची सरकार आहे तिकडे, तर त्यांनी तिकडे थांबवला पाहिजे. कारण काय केंद्राची सरकार केंद्रामध्ये आहे, पण तुम्हाला तुमच्या माहितीनुसार जे राज्याची सरकार असते ती राज्याची यंत्रणा राज्य सरकारकडे असते. तर त्यामागे आमचे हा आंदोलन जे आहे ते राष्ट्रपती महामहिमसाठी आहे की तुम्ही राष्ट्रपती शासन तिकडे लागू करा, ते पंतप्रधानांच्या हातात नाहीये.
जय श्रीराम, जय दुर्गे.
आजपर्यंत आपण नेहमी बघतच आलोय की प्रत्येक वेळेला असं वाटतं की बजरंग दल विनाकारण आंदोलन करतात. तर हे विनाकारण होणारं आंदोलन नाहीये. जसा समाज झोपलेला आहे की हिंदूंवरच कायम क- अत्याचार का होतो? जर हिंदुस्थानात आपण राहत आहोत, भारतात राहत आहोत आणि आपल्या भारतातच हिंदूंवर होणारे अत्याचार जर आपण सहन करत राहिलो तर पुढे येणारी प- परिस्थिती फार बिकट होऊ शकते आणि हे होऊ नये म्हणून हे बजरंग दल कायम आंदोलन करत असतात. तर ह्या आंदोलनाचा असा उद्देश असतो की निदान सरकारने जागृत होऊन ह्या सगळ्या होणाऱ्या गोष्टींना कुठेतरी पतन व्हावं आणि ह्या गोष्टी कायम निस्तेज निश्चित होऊन पडल्या पाहिजेत, की ह्या गोष्टी पुढे आल्या नाही पाहिजेत, ह्याच्यासाठी हे आंदोलन घडत असतं.